नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. हजारो लाडक्या बहिणींनी पालकमंत्र्यांना बांधल्या राख्या. यवतमाळ येथे रक्षाबंधन सोहळा उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त. हिंदूंच्या महत्त्वाच्या सणांमध्ये बहीण भावाच्या पवित्र नात्यातील जिव्हाळा, प्रेम आणि संस्कृतीची जाणीव करून देणारा महिलांचा उत्साह, आनंद आणि आपुलकीचा सण उत्सव म्हणजे रक्षाबंधन. संपूर्ण विश्वात हिंदू रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हजारो लाडक्या बहिणींनी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार sanjayrathod यांना औक्षण करून राख्या बांधल्या. नामदार राठोडांनीही लाडक्या बहिणींचे उत्साहात स्वागत सन्मान करत ओवाळणी म्हणून साडी चोळी देऊन भावाचे कर्तव्य पार पाडले. यावेळी हजारो लाडक्या बहिणींशी संवाद साधताना आपण दिलेल्या आशीर्वादाने मी भारावून गेलो आहे, तसेच नेहमीच माझ्या बहिणींचा आशीर्वाद माझ्या सोबत असतो, त्यामुळे मला एक वेगळी ऊर्जा मिळते असेही सांगितले. लाडक्या बहिणींच्या सक्षमीकरण, सबलीकरण आणि सर्वांगीण विकासासाठी मी, आमचे सरकार कटिबद्ध असल्याचेही ते सांगायला विसरले नाहीत. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि नेतृत्वात आमचे सरकार महिलांसाठी नवनवीन योजना आणि उपक्रम राबवून महिलांच्या सक्षमीकरण, सबलीकरण आणि सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नरत आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझे सर्व सहकारी मंत्री हे महिलांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी काम करत असून आताच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये प्रमाणे दोन महिन्याचे तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत. आमच्या बहिणी सर्वतोपरी प्रत्येक क्षणी आमच्या सोबत आहेत असा मला विश्वास आहे, असेही ते यावेळी म्हणाले. या रक्षाबंधन कार्यक्रमाला माजी जिल्हाप्रमुख पराग पिंगळे यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच हजारो लाडक्या बहिणी या रक्षाबंधन कार्यक्रमाला उपस्थित होत्या.